पुणे बेंगलोर महामार्गावर मोठ्या प्रमाणात टोल वसूल केला जातो, मात्र त्या प्रमाणात सेवा दिली जात नाही. काल याच मार्गावर अनेक अपघात झाले आणि अपघातानंतर त्या ठिकाणी अर्धा तास रस्ता रोको देखील करण्यात आला. मात्र या समस्येकडे जास्त लक्ष दिलं नाही किंवा लवकर लक्ष दिलं नाही तर आंदोलनाचा इशारा RPI संघटनेच्या वतीनं देण्यात आलेला आहे. आपल्याबरोबर RPIचे पश्चिम विभागीय अध्यक्ष बाप्पू गायकवाड आहेत. काय म्हणणं आहे तुमचं? काल मार्गावर अपघात झाला होता आणि प्रशासन पण येत नव्हतं, टोल तर वसूल केला जातो, तुमची काय भूमिका असणार आहे पुढे?
खरं तर काल संध्याकाळी पुण्यातला आठवले साहेबांच्या सत्काराचा कार्यक्रम उरकून मी माझ्या सातारकडे निघालेलो असताना दांगटच्या ते ब्रिज आहे, त्या दांगटवाडीच्या ब्रिजवरती माझ्या गाडीचा अपघात झाला आणि दोन्ही टायर फुटले. मला वाटलं माझ्याच गाडीचा झाला आहे, पण जशी माझ्या गाडीचा अपघात होऊन बाजूला गाडी गेली तर माझ्या समोर 4 ते 5 गाड्या लाईननं उभ्या होत्या. ज्या गाड्यांकडे बघितल्यानंतर मला वाईट वाटलं की त्या गाड्यामध्ये महिला होत्या आणि महिला असताना त्या गाड्यामध्ये लहान बाळं होती आणि हे बघितल्यानंतर मला थोडंसं हे झालं, म्हणजे हे भावनिक झालो. मी त्या लोकांना मदत केली, त्यांच्या गाड्यांचे टायर फोडले, पण नंतर मला असं वाटलं की आपण काहीतरी इथं केलं पाहिजे, कारण त्या स्पॉटवर जर आपण काय केलं नाही तर आपण कार्यकर्ते नाही आहोत. आम्ही तात्काळ तिथं आमच्याबरोबर असलेल्या 5-50 कार्यकर्त्यांनी तिथं रस्ता रोको केला. रस्ता रोको करून आम्ही सर्व गाड्या अडवल्या. येणाऱ्या गाड्यातल्या सगळ्या ड्रायव्हरांना, गाडी मालकांना विनंती केली की ही लढाई तुमची आहे, कारण आपण त्या पैसे देऊन निघालो आहे. टोल नाके आम्हाला खुपरी कुणी सोडलेलं नाही, आमच्या इकडनं टोल घेऊन सोडलेला आहे. मग आपण जर टोल देऊन आलो असेल तर हा टोल घेतला जातो तो घरापर्यंत माणसांना सुखरूप पोचवण्याचा, टोल घेतला जातो वेळ वाचून लवकर घरी पोचण्याचा, टोल घेतला जातो गाडीतल्या इंधनाला वाचवण्याचा, आणि या सगळ्याच्या अनुषंगाने टोल नाक्यावर टोल घेतला जातो आणि तो टोल द्यायला आम्ही तयार आहोत. पण जर रस्ताच नसेल, घरी आम्ही सुरक्षित पोचणारच नसेल, जाताना आमच्या जीवाची हमीच नसेल, तर मग आम्ही टोल का द्यायचा हा आमच्या समोरचा प्रश्न आहे. आणि म्हणून आम्ही तिथल्या प्रशासनाला फोनवर केला, 101ला फोन केला, 100 नंबरला फोन केला. मात्र तेवढ्या काळात 2 तास 1.5 तासात आम्ही ते थांबलेलो असताना नॅशनल हायवे अथॉरिटीचाही माणूस पोचला नाही. तो गायकवाड म्हणे त्यालाही फोन केला आणि संबंधित अधिकारी पोचले नाहीत आणि तिथं कुणीही त्याची दखल घ्यायला नाही. म्हणजे गाडी जाम झाली, रस्ता बंद झाला आहे, लोकांची ओरड सुरू झाली, ॲम्ब्युलन्स वाजायला लागल्यात, पण तिथं जे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्याने त्याकडे दुर्लक्ष केलं. माझं विनंती आहे प्रशासनाला की ज्या अधिकाऱ्याने काल दुर्लक्ष केलं त्या अधिकाऱ्यांना निलंबित करावं. ज्या टोलच्या व्यवस्थापकानं तिथं येण्यास टाळाटाळ केली त्याच्यावर कारवाई व्हावी. आणि दुसरी मागणी अशी आहे की मला जनतेकडे मागणी करायची आहे, जरी असे ऐकणार नसतील तर एकाही टोल नाक्यावर आपण 1 रुपयाही टोल न देता टोल पास करायचा आणि टोल मागितल्यावर दांडूक हातात घेऊन उभं राहायचं, कारण हा देशाला दांडकाची भाषा कळते, इथल्या प्रशासनाला दांडकाची भाषा कळते, चांगली गोडीची भाषा कळत नाही. आमच्या जर खिशात आमचं जर टोलचं ते काय म्हणतो आपण त्याला, फास्टॅग जर संपलं आणि आमच्या खिशात पैसे नसेल, आमच्या गचुटीला धरलं जातं. मग त्या गाडीमध्ये म्हातारा माणूस आहे का तरुण माणूस आहे का वयोवृद्ध महिला आहे याचा विचार केला जात नाही. पारिवारिक भाषा केली जाते, पैसे देत नाही तोपर्यंत त्याला टोलवर अडवलं जातं आणि अडवून दमदाटी करायला 5-10 गुंड ठेवले जातात. आणि अशा पद्धतीनं या महाराष्ट्रामध्ये आणि ह्या नॅशनल हायवेवरती म्हणजे पुणे बँगलोर नॅशनल हायवेवरती अशा पद्धतीनं तिथे ज्यांना टोल दिलेले त्या गुंडांनी थैमान घातलेलं आहे. टोल रस्ता चांगला नाही, आमचं म्हणणं आहे तुम्ही टोल घ्या पण पहिला रस्ता करा, आणि रस्ता नसणार करा तर आमच्याकडून टोल घेऊ नका. आणि जर हे टोल नाक्यावर टोल घ्यायचं बंद केलं नाही तर रेणू पक्षाच्या कार्यकर्त्याला पुन्हा एकदा पॅन्थरच्या सारखा पवित्रा घ्यावा लागेल आणि दोन्ही टोल नाक्यावर कार्यकर्त्याला असंख्य कार्यकर्ते घेऊन हे दोन टोल नाके बंद करावं लागेल. प्रशासनानं लक्ष द्यावं आणि 2 दिवसात नीट निर्णय घ्यावा, अन्यथा मग आम्हाला हा निर्णय आमच्या पद्धतीनं घ्यावा लागेल. आणि याच्यातून काय वाईट घडलं तर त्याला आम्ही जबाबदार नाही. तिथलं टोल प्रशासन राहील, तिथले अधिकारी राहतील, तिथलं पोलीस प्रशासन राहील. कारण मला वाटलं पोलीस प्रशासन तरी जागा असेल, पण पोलीस प्रशासन सुद्धा ते गवळी नावाचा अधिकारी आला नाही तिथं. तो तिथनं फोनवरनं त्या माणसाला सांगतोय काय चाललंय बघा, काय अरे काय. उद्या तिथे एखाद्या गाडीची लूट झाली, एखाद्या महिलेवर अतिप्रसंग झाला गर्दीच्या नादात, कोण जबाबदार आहे त्याला? या जबाबदाऱ्या कोण स्वीकारणार हा माझा प्रश्न आहे. ह्या प्रश्नासाठीची लढाई आता सुरू झालेली आहे. माझी सगळ्या वाहनधारकांना विनंती आहे की जर रस्ता नाही तर टोल नाही, आणि जोपर्यंत पुणे बँगलोर हायवेवरला रस्ता सगळा नीट होत नाही, तुम्ही चला सातारच्या पुढे तुम्हाला कराडला जायला किती वेळ लागतो बघा, कराडावरनं कोल्हापूरला जायला किती वेळ लागतोय, पण टोल नाके चालू आहेत, रस्ते खोदलेत, आम्ही लवकर घरी पोहोचत नाही, आमचं इंधन जळतंय आणि आमच्या गाड्यांना इजा पोचवत गाड्या चालवाव्या लागतात. म्हणजे आम्ही टोल दिला पाहिजे का? तर हे बहुत नाइन्साफी आहे. त्यामुळं तुम्हाला तिथं निश्चितपणे निर्णय घ्यावा लागेल आणि हा निर्णय जनतेने घ्यावा अशी माझी जनतेला कळकळीची विनंती आहे. आणि उद्या ज्या वेळेला आंदोलनाची घोषणा होईल त्यावेळेला जनतेनं व्हावं, कारण तुमच्यासाठी आम्ही लढतोय, आमच्यासाठी नाही. ही लढाई आपली आणि तुमची आणि आमची आहे. ज्याच्या घरात वाहन आहे त्याची आहे, ज्याचं टोल मार्फत शोषण होते त्याची आहे. फास्टॅग नाही काढला तर गाडी सुटत नाही. सरकार फास्टॅग कंपल्सरी करतंय, सरकार रोड का कंपल्सरी करत नाही? म्हणजे जिथं नाही रोड तिथं सुद्धा द्यायचा टॅक्स, जिथं नाही, जिथं पडलात खड्डा तिथेही द्यायचा टॅक्स, जिथं आम्ही वेळेत घरी पोहोचत नाही तिथेही द्यायचा टॅक्स. या सगळ्या प्रक्रियेचा आम्ही आता इथे जाहीर निषेध करतोय. रात्री मी त्याचे काही व्हिडिओ काढले होते, ते मी व्हायरल केलेले आहेत. खड्डे 8-8 9-9 10-10 इंचाचे खड्डे आहेत. माझ्या इनोवासारख्या गाडीचे दोन्ही टायर एका वेळेला फुटावेत, माझे टायर फुटलेले फोटो आहेत. मी आत्ता येता येता टायर दोन्ही नवीन टाकून आलो आहे. मग आता ठीक आहे, मी कार्यकर्ता आहे, माझ्यासोबत माझ्या कार्यकर्ते आहेत, कोण ना कोणतरी कार्यकर्ता मदत करतो. मग आम्ही पण सामान्य गरीब माणूस गाडी घेतो, त्याला हप्ते भरायला नीट पैसे नाहीत, त्याची चार चार हप्ते असतात, त्यांना टायर कुठनं बदलायची? मग आम्ही काय टायर बदलायचा तो टॅक्स दिला आहे का? त्यामुळं मी या सर्व गोष्टीचा इथं निषेध करतो आणि लवकरच टोलवर आंदोलन सुरू करतो.
खरं तर सर्वसामान्य लोक हे रस्त्यासाठी टोल द्यायला तयार असतात, मात्र शासन रस्ता चांगल्या पद्धतीने करत नाही आणि लोकांना त्रासाला सामोरं जावं लागतं. भविष्यकाळात जर शासनाने यावर लक्ष दिलं नाही तर आंदोलनाचा इशारा RPIच्या वतीने देण्यात आला आहे.